नमस्कार, मी आज सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्या सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छिते की ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे, खरंच याचा फायदा मतासाठी होतोय का जनतेच्या हितासाठी होतोय हे खरंच आमच्या भगिनींना कळत नाही आहे. प्रत्येक वेळी नवीन नवीन कायदे, नवीन नवीन बदल आणि हे जी 1,500 रुपये जे देतात ते हे आमच्या सर्व जनतेचे पैसे आहेत, हे कुणाच्याही एकट्या व्यक्तीचे पैसे नाहीत. कारण त्यांनी त्यांच्या आमदारांना आळा घालावा आणि कोरेगाव मतदारसंघातल्या आमदारांनी बेताल वक्तव्य करण्याचा आम्ही सर्व महिला या वतीने निषेध करतो. त्यांनी आपले शब्द माघार घ्यावी, अन्यथा सर्व महिलांची माफी मागावी. आणि जर सातारा जिल्ह्यातील कोरेगाव मतदारसंघातील एक जरी फॉर्म बाद झाला तरी त्या आमदारांना आम्ही दाखवून देऊ की तुम्ही काय करता आणि किती बेताल वक्तव्य करता महिलांच्याबद्दल. तुम्हाला खरंच जर जनतेची काळजी आहे तर तुम्ही दमदाटी आणि धमकीचं राजकारण बंद करावं, हे मी आपल्याला सांगू इच्छिते. आणि नाही जर एक म्हणजे नाही जर मतदारसंघामध्ये धमकीचं जे तुम्ही वातावरण निर्मिती करायची सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला प्रसिद्धी मिळवायची तर चांगल्या गोष्टीतनं प्रसिद्धी मिळवा, लोकांना धमक्या देऊन प्रसिद्धी मिळवू नका, एवढंच मला त्यांना सोशल मीडियाद्वारा सांगायचं आहे.